वृक्षमित्रांनी डाबकी रोड परिसरातून केली वृक्षारोपणाची सुरुवात. वृक्षारोपणाचा ध्यास घेत 18 वर्षांपासून हिरवाई राबविणारे वृक्षमित्र सुनील मधु गोहर यांनी गुरुवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 8 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास डाबकी रोड परिसरात हरित अकोला 2030 मोहिमेला जोशात प्रारंभ केला. कडुलिंब, मायरूख, पिंपळ आदी स्थानिक प्रजातींच्या शेकडो रोपांनी परिसराचा श्वास वृक्षारोपण करून हिरवा केला. त्यांच्यासोबत अजय पाटोणे, ललित शेठ भगत, नंदू चोपडे, कृष्ण पाटोणे व संस्कार गोहर यांची साथ लाभली. पहिल्या टप्प्यात डाबकी रोडसह आसरानगर, गोकर्णा पार्क आणि भिरड कॉन्व्हेंट भाग हिरवेगार करण्याचे उद्दिष्ट त्यांनी ठरवले. मे अखेरीस शहरात 44 अंशावर पोहोचलेल्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर गोहर म्हणाले, "फोटोपुरते नव्हे, दररोज पाणी, खत, तण काढणी व कुंपणाची जबाबदारी आम्ही घेतली आहे. पहाटे 6ला पथक रोपांची पाहणी करून ग्रीन जर्नलवर उंचीची नोंद प्रसारित करणार आहे." एक झाड एक कुटुंब हा संदेश देत नागरिकांना अंगण, सोसायटी व रस्त्याकाठी जागा उपलब्ध करून झाडे लावण्याचे आवाहन करण्यात आले. यासाठी आवश्यक रोपे, खत व तांत्रिक मार्गदर्शन स्वयंसेवकांकडून मोफत पुरवले जाणार असून याच माध्यमातून विद्यार्थ्यांनाही पर्यावरण संवर्धनाचे धडे दिले जाणार आहेत. मोहिमेला शहरातील विविध संस्थांचा सक्रिय पाठिंबा त्यांना मिळत आहे.